नमस्कार. क्रॉसलाईन कट्टा या कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या विधानसभेचे वारे वाहत आहेत आणि बऱ्याच जणांना आमदार व्हायचंय. खरं तर आमदार होणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि ते लोकशाहीचं तत्व देखील आहे. नवनवीन कार्यकर्ते, नवीन नेते तयार व्हावेत ही देखील लोकशाहीमध्ये अपेक्षा असते. सध्या जर आपण बघितलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर विधानसभा मतदारसंघ हा जो आहे तो सर्वांच्या एक आकर्षणाचा विषय आहे किंवा ह्या मतदारसंघामध्ये नेमकं कोणाला उमेदवारी मिळणार, कोणत्या पक्षाची मिळणार आणि आमदार कोण होणार. याचं कारण असं आहे की माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्या संदर्भामध्ये फार मोठं आकर्षण तयार झाले आणि त्यांच्या कन्या ह्या श्रीजया चव्हाण ह्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवू इच्छित आहेत आणि मग त्यांचा प्रतिस्पर्धी कोण हा मोठा प्रश्न सध्या जनतेसमोर आहे आणि मग ह्या द्वंद्वामध्ये कोण विजयी होईल याचे आडाखे देखील सध्या बांधले जात आहेत. या मतदारसंघामध्ये श्रीजया चव्हाण जशा तयारी करत आहेत तशाच काँग्रेसकडून आणि इतर पक्षाकडून देखील अनेक जण रिंगणामध्ये येऊ पाहत आहेत. त्यापैकीच एक आहेत बालाजी गाढे. खरं तर काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून त्यांनी स्वतःची कारकीर्द, एक अस्तित्व त्यांचं निर्माण केलंय आणि या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून ते सध्या जनतेपर्यंत पोहोचत आहेत. त्यांची नेमकी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची भूमिका काय आहे ते समजून घेण्यासाठी आपण आज या क्रॉसलाईन कट्ट्यामध्ये त्यांना निमंत्रित केलंय. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत माझे मित्र नरेश दंडवते. नेमकी भूमिका स्पष्ट करताना खरं तर आज आपल्याला मोकळी चर्चा करायची, ही मुलाखत नाही हे आपल्याला पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे.
हो, बिलकुल बिलकुल.
पहिला प्रश्न असा की बालाजी गाढे यांना ही निवडणूक का लढवावी वाटते?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की सगळ्यात प्रथम तर मी क्रॉसलाईन न्यूजचे आभार व्यक्त करतो आणि स्पेसिफिक प्रश्नावरती येतो थेट. ही निवडणूक लढवावी वाटली याच्या मागचं कारण असं आहे की मी राजकारणात यायचं असं ठरवूनच अगदी शालेय जीवनापासूनच मी राजकारणच केलेलं आहे. म्हणजे तुम्ही मला अनेक वर्षापासून ओळखता. म्हणजे अगदी संभाजी ब्रिगेड सेवा संघापासूनचा हा जो प्रवास आहे ते गेल्या बारा तेरा वर्षामध्ये जे आम्ही एकंदरीतच या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे आम्ही काम करतोय त्यामध्ये राजकारणात आहे याचा अर्थ निवडणुका लढवण्याच्या महत्वाकांक्षा घेऊनच मी इथं आलोय.
हम्म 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 हम्म
आणि त्यामुळं दोन हजार चोवीसची निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये निडव निव लढवायचीच हे माझं अगोदरच ठरलेलं होतं.
हम्म
पण अशोक चव्हाण यांच्या जाण्यानंतर अशोकरावजींनी जेव्हा काँग्रेसला बैमानी करून भाजपाचा हात पकडला आणि कमळ हातात घेतलं, त्यानंतर या मतदारसंघाला काँग्रेसचा वाली कोण असा ज्या वेळेला लोक प्रश्न विचारत होते तर त्यावेळेला लोकांनाही चार साडेचार वर्ष क्रांतिकारक पाहिजे असतो आणि निवडणुका आल्या का लोक त्याच्या खिशात पैसा किती आहेत काही काही हे पाहत असतात.
हम्म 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 हम्म. हम्म. बरोबर, हे हे पाहतात. हा. हम्म, हम्म.
तो अमुक खर्च करेल का, तो पैसे किती देईल, दारू किती देईल, इथपासूनचा तो विषय असतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्यांच्या पलीकडे पायाभूत सुविधांवरती आपल्याला माहिती आहे, जाणीव आहे आणि त्या घेऊन आपण चांगल्या पद्धतीने लढू शकतो.
हम्म. हम्म.
जे आयुष्यभर व्याख्यानात सांगितलं कुणीतरी करावं ते कोणीच करायला तयार नाही, मग आपण का नाही, म्हणून निवडणुका लढवायला आणि म्हणून मी मैदानात निवडणुकीच्या उतरलो.
हम्म. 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 बरोबर. अशोकराव चव्हाण जेव्हा भाजपमध्ये गेले नरेश पहिल्यांदा, तर त्या दिवशी पहिली पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणारे बालाजी गाढे होते. खरं तर त्यांना विरोध करणारे, कट्टर विरोध सध्या तुमचा अशोकराव चव्हाणांच्या संदर्भामध्ये दिसतोय. आता तुम्ही जसं म्हणालात की अशोकरावच्या संदर्भात उल्लेख केला, तर माझा प्रश्न त्यालाही अनुषंगाने एक प्रश्न असा आहे, जर अशोकराव चव्हाण काँग्रेसमध्ये असते तर बालाजी गाढे निवडणुकीच्या रिंगणात आले असते का?
निश्चित पद्धतीनं यामध्ये अशोकराव चव्हाण यांच्या कन्येनं आता त्या ठिकाणावरती भारतीय जनता पक्षाकडून दावेदारी केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
भाजप कोणाला तिकीट देईल तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
हम्म.
पण तुम्ही जो मूळ प्रश्न विचारला त्यामध्ये की अशोकराव चव्हाण काँग्रेसमध्ये असते तर मी भोकरवरती दावेदारी सांगितली असती का, तर श्रीजया चव्हाण जर तिथं त्यांच्या काँग्रेसकडून जर त्या उभा करत राहिले असते ते, तर निश्चित पद्धतीनं मी त्याला विरोध करून काँग्रेस पक्षाकडनं शंभर टक्के तिथं उमेदवारी मागितली असती आणि त्या ठिकाणावरती मी माझा दावा सांगितला असता आणि मी माझी ग्राउंड वरपासून वरपर्यंत माझी लॉबिंग केली असती, काम केलं असतं, भले ते कोणी का असेना, आणि मी त्याच पद्धतीनं पक्षात काम केलं.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म.
बरं, माझा मुद्दा असा आहे ह्या प्रश्नाला धरूनच की अशोक चव्हाण हे तुमचे गॉडफादर आहेत म्हणून एकीकडे चर्चा आहे, मग गॉडफादरच्या विरोधातच तुम्ही भूमिका घेतली असती का?
हा हा सगळ्यात महत्त्वाचं तर आपण चांगला प्रश्न विचारला त्याबद्दल तुमचे धन्यवाद यासाठी, कारण अशोकराव चव्हाणांचे जे बाकीचे कार्यकर्ते आहेत हा फार मोठा अपप्रचार करतायत.
हम्म.
तर सगळ्यात महत्त्वाचं, माझा राजकारणात कुणीही गॉडफादर नाहीये, मला हे सगळ्यात अगोदर सांगितलं पाहिजे. मी चळवळीतून आलेलो आहे, त्यामुळं या जिल्ह्याचे मोठे नेते अशोकराव चव्हाण होते, त्यामुळं ते आमच्या पक्षात होते, ते पक्षाचे नेते म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहणं प्रोटोकॉल म्हणून गरजेचं होतं.
बरं,
हम्म.
पण गॉडफादर ज्याला कुणाला म्हणायचं असतं, ज्यानं कुणाचं आयुष्य घडवलेलं असतं किंवा कुणाच्या तरी बोटाला धरून आपण राजकारणात आलेलो असतो. आम्ही सेवा संघाच्या आंबेडकरी चळवळीपासून ते सेवा संघाच्या चळवळीपासून घडलेले लोक आहोत. त्यामुळं त्यांनी कुठल्याही प्रकारे पक्षामध्ये उभं राहण्यासाठी किंवा कोण्या पदासाठी मला कधी मदत केली नाही.
हम्म.
आणि जो मूळ महत्त्वाचा विषय आहे तो क्लिअर करतो एक तीस सेकंदात, की आर्थिक लाभाला गॉडफादर म्हणण्याची एक व्याख्या आपल्याकडे सध्या आलेली आहे,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
नाही,
म्हणजे टेंडर्स
हम्म, हम्म,
हो,
किंवा तर अशा प्रकारचं माननीय माजी मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन सांगावं की बालाजीला मी एक रुपयाचं काम दिलेलं आहे किंवा मी त्यांना कधी मागितलेलं आहे.
प्रश्न आर्थिक नाही.
हा
माझा प्रश्न काय आहे की तुम्ही चळवळीतून एन एस आयच्या चळवळीतून काम केलेलं आहे, वेळोवेळी डिबेटमध्ये बालाजी गाढे अशोक चव्हाणांची भूमिका मांडताना आम्ही पाहिलेलं आहे, मग ती अशोक चव्हाणांची भूमिका होती का काँग्रेस पक्षाची होती?
हो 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 काँग्रेस पक्षाची भूमिका आम्ही मांडली आणि वेळोवेळी काँग्रेस पक्षानं अशोकराव चव्हाणांना जेव्हा आदर्श प्रकरण झालं त्यावेळेला पक्ष त्यांच्या पाठीमागे उभा होता.
बरोबर.
आणि याच नांदेडमध्ये
पण माझा मुद्दा यालाच धरून, आता तुम्ही आदर्शचा प्रकरण काढलात म्हणून म्हणतो की अशोकराव चव्हाण जेव्हा पत्रकार परिषद घेतले त्यावेळेस पत्रकार परिषदेत ते म्हणाले की पक्षानं माझ्या मागे माझ्या प्रतिकूल परिस्थितीत म्हणजे त्यावेळेस माझ्याकडे पक्ष दुर्लक्ष केला म्हणून मी पक्षांतर केला असा त्यांचा आरोप होता.
हा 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 नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ज्याला जायचं असतं तो कुठले आरोप करू शकतो. म्हणजे ज्याला नांदायचंच नाहीये तर तो काय म्हणजे त्याला खुसपटं काढायला काय तो काही काढू शकतो.
हम्म, हम्म.
सकाळी भाजीत मीठ नव्हतं असंही म्हणू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं सरळ विषय असा आहे की ज्यांच्या कुटुंबाला म्हणजे या महाराष्ट्रातले सर्वोच्च पद पक्षानं दिले आणि आदर्शच्या प्रकरणामध्ये सातत्यानं पाठराखण करण्याचं काम आम्ही त्यांचं पक्षानं केलं, कार्यकर्त्यांनी केलं.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षाचा विश्वासघात केला आणि ते निघून गेले. मूळ मुद्द्यावरती तो गॉडफादरच्या, तर हा सगळा गैरसमज पसरवलेला आहे.
हम्म, हम्म.
अशोकराव चव्हाण यांनी कुठल्याही प्रकारे ते माझे गॉडफादर नव्हते, ना आहेत ना राहतील, ना त्यांच्याकडनं कधी कुठल्या प्रकारची मदत घेतली.
हम्म.
मी काँग्रेसचा आहे, मी विचारधारेवरती काम करतो, मी व्यक्ती म्हणून काम करत नाही आणि व्यक्ती म्हणून विरोधही करत नाही, विचारधारा म्हणूनच विरोध करतो.
जसं आता श्रीजय चव्हाणचा तुम्ही उल्लेख केला किंवा काँग्रेसमध्ये अशोकराव चव्हाण असते आणि त्यांनी मुलीला उमेदवारी दिली असती तरी मी रिंगणामध्ये आलो असतो किंवा उमेदवारी मागितली असते.
हा हो, अगदी मागितली असेल.
दुसऱ्या बाजूला बघितलं तर भाजप असं म्हणतो की घराणेशाही नको, घराणेशाहीच्या विरोधामध्ये भाजप आहे, काँग्रेसला विरोध हा खरं तर घराणेशाहीच्या संदर्भातलाच आहे.
हम्म. हो हो हो.
मग आता अशोकराव चव्हाणांनी स्वतःच्या मुलीला त्या मतदारसंघात उभं करणं ही घराणेशाही आहे का नाही?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं तर भाजप हा भारतातला सर्वात खोटारडा पक्ष आहे आणि त्याच्यामध्ये आता तथ्य असं आहे की घराणेशाहीला विरोध करता करता अमित शहाचा पोरगा तो जय शहा, तर जय शहा त्या बीसीसीआय वरती बसलेला आहे, त्याचं कुठलं क्वालिफिकेशन आहे?
हम्म. हम्म. हम्म.
त्याच नात्यानं इथं माननीय माजी मुख्यमंत्र्यांच्या कन्या तिथं दावा करतायत. त्यामुळं भाजपची भूमिका एक आणि वागणं एक अशा प्रकारचा अत्यंत खोटारडा हा पक्ष आहे. त्यामुळं घराणेशाहीला विरोध म्हणायचा फक्त एका परिवारापुरता, गांधी घराण्यापुरता ते विरोध करतात तिथं, पण बाकी त्यांचे घराणे जे आहेत म्हणजे किरीट सोमय्याचा पोरगा तिथं उभा राहतो त्याला विरोध नाहीये, राजनाथ सिंगांचा पोरगा उभा राहतो त्याला विरोध नाहीये, तर ते फक्त इकडंच विरोध असतो त्यांचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
त्यामुळं घराणेशाहीला विरोध वगैरे असं काही नाही. आपल्या सोयीचं आणि हिताचं राजकारण भाजपचं जे आहे सत्ता मिळवण्यासाठी, मग एकीकडे गाईला माता म्हणायचं आणि गोव्यामध्ये आणि नागालँडमध्ये जाहीरनाम्यात आम्ही गाईचा मांस देतो म्हणायचं, अशा प्रकारचा खोटारड्या लोकांचा पक्ष आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला वाटते की त्यांच्यावरती फार काही नैतिक विश्वास ठेवण्याची गरज नाही.
दुसरा प्रश्न की तुमच्याबरोबर अजूनही युवा काही कार्यकर्ते आहेत जे काँग्रेसकडून निवडणूक लढवू इच्छितात, मग तुम्हालाच उमेदवारी पक्षाने का द्यावी?
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की हा सर्वस्वी पक्षाचा निर्णय असेल, सगळेच पक्ष सर्वे करतायत आणि त्यामध्ये गेल्या सात आठ महिन्यामध्ये, आता मलाच का द्यावी याचं उत्तर जर द्यायचं असेल स्पेसिफिकली एका वाक्यामध्ये, तर गेल्या सात आठ महिन्यामध्ये संघटनात्मक पातळीवरती युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून पूर्वी प्रवक्ता म्हणून काम करायचो, आता युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी जे काम करतोय. अशोकराव चव्हाण, जसं आता दिलीप सरांनी उल्लेख केला की अशोक चव्हाण ज्या दिवशी भाजपचं कमळ त्यांनी खांद्यावरती घेतलं त्याच्या अगदी दोन तासामध्ये ज्या वेळेला नांदेडचे अनेक लोक सावध भूमिका घेत होते त्यावेळेला दोनच तासामध्ये मी पत्रकार परिषद घेऊन अशोक चव्हाण म्हणजे काँग्रेस नाही हे खणखणीतरित्या सांगून पुढे येऊन तिथपासून जे बांधणी केली आहे ते आता बाराशे तेराशे लोकांचं संघटन आज माझ्याकडे माझ्या मतदारसंघामध्ये आहे, जे प्रशिक्षित आहे. त्याचबरोबर गावागावापर्यंत पोहोचलेलो आहे. भोकर विधानसभेचा विकास आराखडा कसा असावा तो आम्ही बनवतोय आणि भोकर विधानसभेतल्या समस्या सुद्धा आम्हाला माहिती आहेत आणि संघटनात्मक पातळीवरती लोकांमध्ये काम आहे आणि जर लोक म्हणाले की मला द्या तर माझा विचार काँग्रेस पक्षानं करावा.
याला धरून अजून एक मुद्दा असा आहे की महाविकास आघाडी तुमची आहे, शिवसेना पण तिथं दावेदारी ठोकते, शिवाय शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही आत्ता आम्हाला अशी माहिती मिळाली की
हां, बरोबर. हम्म.
म्हणजे तुतारी वाजवण्याच्या तयारीत काही लोक आहेत.
आता हा तुतारी वाजवण्याच्या तयारीत आहे.
हो हो
असं असताना काँग्रेसमध्ये त्यातल्या त्यात बालाजी गाढेला उमेदवारी मिळेल असा विश्वास आहे?
निश्चित पद्धतीने मला विश्वास आहे, कारण मी जे काम करतोय गेल्या सात आठ महिन्यामध्ये त्यात अनेक मोर्चे, मुदखेड तहसीलवरचा रुग्ण मोर्चा असेल किंवा नांदेडमध्ये घेतलेला नीट घोटाळ्याविरोधातला मोर्चा असेल, तो देशातला सर्वात मोठा मोर्चा ठरला सतरा अठरा विद्यार्थ्याचा. परवाच मी सव्वीस तारखेला भाऊराव चव्हाणवरती झालेला मोर्चा होता ऊसाचा. कारखान्याच्या इतिहासामध्ये एकाच व्यक्तीनं एका पक्षानं गेटपर्यंत नेलेला आणि गेटपर्यंत गेलेला हा पहिला मोर्चा ठरला. तर त्यामुळं लोकांमध्ये आता निश्चित पद्धतीने हे निर्माण झालं.
म्हणजे याच्या आधीचे मोर्चे जे काढत होते विविध चळवळीतले कार्यकर्ते, मग यांचे मोर्चे जात नव्हते का काय?
हो हो नाही नाही जात होते, नाही नाही आर्थिक नव्हते, ते प्रामाणिकच होते, त्यांनी चांगल्याच पद्धतीने लढा दिला.
तिथं काय आर्थिक प्रलोभन देऊन मोर्चे?
पण सगळ्यात महत्त्वाचं काय की अशोकराव चव्हाणांनी ज्या पद्धतीनं दबाव तंत्राचा वापर केला आणि त्यांच्यावरती दडपशाही केली, त्या सगळ्या कायदेशीर प्रक्रियांमध्ये मी त्यांना पुरून उरत अगदी वेळ प्रसंगी पोलीस प्रशासनाला जिल्ह्याच्या कोर्टात खेचण्याची धमकी देईपर्यंत काम करून तो मोर्चा तिथपर्यंत नेला आणि त्यामध्ये अनेकांचं सहकार्य लाभलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर. बर. हम्म, हम्म.
पूर्वी सुद्धा प्रल्हाद इंगोलेंनी वगैरे खूप चांगले मोर्चे केलेले आहेत आणि त्यांनी हे केलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तोच धागा मी पुढे नेतोय पुढे नेतोय आणि त्यामुळं हा मोर्चा केला.
पुढे येतोय.
त्यामुळं लोकांना असं वाटतंय की हा निर्भीडपणे लढतोय, तो सोबत राहिलं पाहिजे आणि लोक येत आहेत. म्हणजे ज्या वेळेला
प्रामुख्यानं कारखान्याच्या काय काय मागण्या होत्या एक दोन मिनिटात फक्त,
हम्म, हम्म, हम्म.
एकाच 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 मिनिटामध्ये सांगतो, पाच मागण्या घेऊन आम्ही तिथे गेलो होतो.
एफ आर पीचा एक विषय आहे.
ऊसाला बत्तीसशे रुपये भाव मिळावा, ऊस चौदा महिन्याच्या आत तुटावा, त्याचबरोबर ऊसाचे पैसे पंधरा दिवसाच्या आत ऊस तुटल्यावरती मिळावेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतरचा विषय होता थकीत बिल मिळावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामगारांना दोन वर्षापेक्षा जास्त काम करत असतील तर परमनंट केलं जावं आणि कारखान्यानं के जी ते बारावी पर्यंतची चांगली मोफत सीबीएसई पॅटर्नची शाळा सभासदांच्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी उभी करावी, या साध्या मागण्या घेऊन आम्ही गेलो होतो.
बर.
आता कारखाना खरं तर ह्या मतदारसंघामध्ये मला वाटतं की एकमेव कारखाना आहे भाऊराव चव्हाण.
हां, हो.
याच्याशिवाय तिथल्या बेरोजगारांना, नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात अशी कोणतीही व्यवस्था त्या मतदारसंघामध्ये तयार झालेली नाही.
हो.
तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं बाबा ह्या ठिकाणी असं असायला पाहिजे?
अशोकराव चव्हाण यांनी पंचवीस वर्ष भोकरच्या लोकांची फसवणूक केली आहे.
हं.
खरं तर त्यांनी इथल्या लोकांची नम्रपणे माफी मागितली पाहिजे यासाठी, कारण निधींचा एकीकडे मोठ्या प्रमाणावरती पेपरवरती बातम्यांमध्ये इतके कोटी आले तितके कोटी आले दाखवायचे, आणि तुम्ही जर एखाद दिवस माझ्यासोबत आलात तर रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत गरजा आहेत माणसाच्या.
हं. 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 बरोबर.
त्यामध्ये भोकर मतदारसंघ इतका प्रचंड पिछाडीवरती आहे की एक छोटंसं उदाहरण देतो.
हं.
इजळीमध्ये अतिवृष्टी झाली आता, त्यावेळेला एका महिलेला साप चावला सर.
हं, हं. हं.
त्यावेळेला गावाच्या चारी बाजूनं पुलाचं काम न झाल्यामुळे वेढा होता आणि तिथून त्या महिलेला कसं बसं मुदखेडच्या तालुका आरोग्य रुग्णालयात आणलं.
हं. हं.
तर त्यावेळेला तालुका आरोग्य रुग्णालयामध्ये जो कंपल्सरी असायला पाहिजे तो सापाचा अँटीडोट नव्हता.
हं.
तिथून नांदेडला जायला सांगितलं, बारटपर्यंत येईपर्यंत त्या महिलेचा जीव गेला. ही हा मर्डर आहे का सापानं चावलेला जीव आहे याचं उत्तर लोकांनी दिलं पाहिजे.
हं. बरं. बरं.
माझ्या मते तर व्यवस्थेनं केलेला हा मर्डर आहे आणि याला जबाबदार इथले लोकप्रतिनिधी आहेत.
बरोबर. हं, हं.
त्यामुळं निश्चित पद्धतीनं त्यांनी या लोकांचं शोषण केलेलं आहे, विकास झालेला नाहीये आणि लोकांना लुटण्याचं काम एकंदरीत केलेलं आहे.
हं.
नाही, मग कोट्यवधीचा जोडा एवढा निधी आला, मग तो गेला कुठं, कुणाच्या घशात गेला?
हा, तो निधी जो गेला, हा निश्चित अगदी दहा सेकंदात सांगतो, तो निधी विकासामध्ये न जाता ठेकेदारांच्या आणि ठेकेदारांना ठेका देणाऱ्यांच्या ताब्यात गेला किंवा त्यांच्या खिशात गेला.
हं, हं. हं, हं.
ठेकेदार कोण? तेही नागरिकच आहेत का, का म्हणजे काय कार्यकर्ते आहेत असं?
नाही, नागरिक नागरिक नाही आहेत. आता सध्या माजी मुख्यमंत्र्यांचा प्रभावीपणे प्रचार करणारे हे मॅक्झिमम जे आहेत त्याच्यात पंच्याहत्तर टक्के सगळे ठेकेदारच आहेत, लाभार्थीच आहेत.
गॉड गॉडफादरचा आशीर्वाद मिळालेले आहे.
हा, गॉड फादरचा, तुम्ही तुम्ही जे म्हणालात ते गॉड फादरचा आशीर्वाद मिळालेले ते पंच्याहत्तर टक्के तेच आहेत आणि तेच असं कदाचित आता म्हणत असतील मग.
आशीर्वाद मिळालेले.
बरं, आता ठेकेदाराचा विषय निघाला म्हणून दोन मिनिटात तोही विषय घेतो.
हं, हं.
एक ठेकेदार त्याची कन्या पण आता काँग्रेसकडूनच उमेदवारी मागते, काय म्हणजे त्याच्यावरही अन्याय झाला का त्या ठेकेदारावर?
हा, हो, नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, तो त्यांनी सांगावा किती अन्याय झाला काय नाही ते.
हं, हं, हं.
आणि काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मागण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पक्ष ठरवेल कोणाला द्यायचं नाही ते.
बरं. अ, आम्ही बऱ्याच लोकांशी चर्चा केली खरं तर भोकर मतदारसंघातल्या काही प्रतिष्ठित लोकांसोबत बोललो, तर त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा अ, पर्याय जर उपलब्ध झाला, नवीन माणूस, एक आश्वासक चेहरा जर या मतदारसंघाला मिळाला तर त्या ठिकाणी एक वेगळं चित्र येणाऱ्या काळामध्ये राहू शकतं, अशी एक अपेक्षा इथल्या मतदारसंघातल्या लोकांची आहे.
हा हा हो.
पण मागचा जर इतिहास बघितला आपण तर दोन हजार एकोणवीसला अशोकराव चव्हाणांचा लोकसभेमध्ये पराभव झाला.
आणि मग नंतर जेव्हा ते विधानसभेला भोकरमध्ये गेले तेव्हा त्याच लोकांनी ज्यांनी पाडलं होतं त्याच लोकांनी अशोकराव चव्हाणांना निवडून दिलं.
हो.
आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जरी प्रतापराव पाटील चिखलीकर उमेदवार असले तरी खरी लढत होती अशोकराव चव्हाणांचीच.
बरोबर.
आता पराभव झाला परत एकदा, मग आता पुन्हा एकदा ह्या पराभवाची भरपाई, नुकसान भरपाई म्हणून भोकर विधानसभा मतदारसंघ किंवा तिथले लोक त्यांच्या पाठीमागे जाऊ शकतात का?
हो.
तिथला काय कल आहे सध्याचा?
सध्या जनमानसातला एकदम तटस्थपणे मी कल सांगतो, लोक या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये माजी मुख्यमंत्र्यांच्या कन्येला अथवा भाजपच्या कोणत्याही उमेदवाराला निवडून देणार नाही.
हम्म. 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 ओके. हां.
आणि माझं म्हणाल तर मी स्वतः माजी मुख्यमंत्र्यांची कन्यासमोर असेल किंवा स्वतः माजी मुख्यमंत्री जरी असतील तरीही त्यांच्या विरोधामध्ये लढायला तयार आहे.
हां. हम्म, हम्म. बालाजीराव, एक प्रश्न की खरंच तिथला विरोध अशोकराव चव्हाणांना आहे का भाजपला आहे?
हा. हा. तिथला विरोध हा दोघांनाही आहे.
हम्म, हम्म.
हा, म्हणजे कारण का तर गेल्या पंचवीस वर्षामधील मूलभूत सुविधांची असलेली वानवा आणि भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये केलेली लूट आणि यांनी पंचवीस वर्षातली केलेली लूट, त्यामुळं लोकांचा दोघांनाही विरोध आहे आणि आम्ही त्याच्यासोबत आहोत आणि जनता आमच्या सोबत आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
त्यामुळे तुम्ही जे म्हणालात मागे की जनता निवडून म्हणजे मागची पुनरावृत्ती करेल का, तर ती अजिबात होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
लोकसभेची पुनरावृत्ती होईल आणि किमान पन्नास हजाराच्या फरकानं तिथं त्यांचा उमेदवार पराभूत होईल, म्हणजे एकदम
हम्म. बरं.
बर, या पराभवाच्या मागे काही अदृश्य हात आहेत का भारतीय जनता पक्षाचे किंवा अन्य मित्र पक्षाचे?
विश्वासानं. नाही, भारतीय जनता पक्षाचे तरी काही अदृश्य हात नाहीत, पण मी तुम्हाला इतकं निश्चितपणे सांगतो की आम्ही जे आंदोलन आणि मोर्चे करतोय ते मोर्चे ज्या प्रश्नांवरती लोकांचे घेऊन करतोय त्याला काही अदृश्य लोकांच्या शुभेच्छा येत आहेत, हा, असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. हम्म. अच्छा. <laughs> बरं बरं. आता हां हां जाता जाता किंवा मतदारसंघामध्ये काय करावं असं वाटतं तुम्हाला आणि लोकांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
त्यांच्यासोबत फिरणाऱ्याच. हा. हा मला सगळ्यात चांगला प्रश्न वाटला आता. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की माजी मुख्यमंत्र्यांनी दोन वेळा मुख्यमंत्री असताना एकही एम I D C या मतदारसंघात आणली नाही.
हम्म. हम्म.
मुदखेडला एक एम I D सीची पाटी लागली एम एन केच्या जवळ, तिथं डम्पिंग केलेलं आहे, आता तेवढंच विकास झालेला आहे.
अच्छा. बरं. बरं.
आणि बाकी माझी जी इच्छा आहे या मतदारसंघामध्ये स्मॉल स्केल बिझनेसेस आले पाहिजे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर खूप मोठा निसर्ग आहे, मला वाटतं सर भोकरचे आहेत स्वतः, त्यांना माहिती आहे, निसर्गाचं विस्तीर्ण जाळं पसरलेलं आहे, तर तिथं टुरिझम सारखे व्यवसाय आले पाहिजे.
हो, हो. हम्म.
आदिवासी पट्टा आहे खूप मोठा, आश्रमशाळा या बोगस पद्धतीनं काम करतायत, त्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हम्म. हम्म.
गावांना जोडणारे रस्ते आहेत, नाले आहेत, अंतर्गत रस्त्यांचे प्रचंड प्रश्न आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर असे अनेक गावं आहेत की जिथं रस्ता आजही एकदा झाला नाहीये, तर ते रस्ते करणं हे माझं ध्येय असणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
त्याचबरोबर भोकरसारखं ठिकाण आहे, त्या ठिकाणावरती उच्च विद्याभूषणासाठी एकही चांगलं कॉलेज नाहीये, ते कॉलेजेस आणण्याचा माझा प्रयत्न राहील.
हम्म. हम्म, हम्म. बरं.
त्याचबरोबर सरकारी दवाखान्यांची इतकी बकाल अवस्था आहे की ते दवाखाने सुधारले पाहिजे, प्राथमिक आरोग्य केंद्र सुधारले पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आरोग्य, शिक्षण ह्या सुविधा व्यवस्थित मिळाल्या पाहिजे आणि व्यावसायिक आणि रोजगाराच्या संधी तिथं ज्या आहेत त्या उपलब्ध झाल्या पाहिजे.
हं.
आज भोकरचा तरुण निजामाबादला जातो, हैदराबादला जातो, तो ते न होता त्याला याच भागामध्ये मिळालं पाहिजे, असं करण्याचा माझा एकंदरीत तिथं मानस असेल.
हं, हं. हं. बरं.
आणि ते बोलण्यापुरतं नाही तर आखून तो माझा भोकरचा विकास आराखडा येत्या आठ दिवसामध्ये, आठ ते दहा दिवसामध्ये मी लोकांच्या पुढे मांडणार आहे, लोकांकडनं आधी प्रश्न घेऊन.
बरं.
पण आता याला पुन्हा अजून एक पहिला प्रश्नच विचारतो की काँग्रेसमध्ये अनेक चेहरे आता आहेत, ती सगळ्या चेहरे एकेकाळी अशोकरावांच्या ताटातली माणसं होती, ही सगळी अतिशय जवळची माणसं होती.
हां. हां.
लोकांना अजूनही भ्रम आहे लोकांमध्ये की नेमकं काय चाललंय, म्हणजे काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्षावर अशोकरावांचा वरदहस्त आहे का, कारण
हं. नाही, असं आजी
नाही, समांतर व्यवस्था सुरू आहे का?
समांतर व्यवस्था सुरू आहे का?
नाही, असं अजिबात नाहीये. अशोकराव चव्हाण साहेबांची ती जुनी सवय होती की पाठीमाग म्हणजे काँग्रेसमध्ये असताना इतर पक्षांना जसं त्या अनुभवातून तुम्ही म्हणताय, पण सध्या तरी काँग्रेसच्या बाबतीमध्ये असं अजिबात नाहीये. त्यांचा स्वतःच्याच आता ज्या पक्षात गेलेत त्या भाजपवरतीच त्यांचं पूर्ण नियंत्रण राहिलेलं नाहीये, त्यामुळे काँग्रेसवरती असायचं कारण नाहीये, कारण भाजपचं हां.
नाही, अनेक चेहरे असे आहेत जे लोक विश्वासच पटत नाही, लोकांना अजूनही काँग्रेसला मतदान करावं, पण ही चेहरे अजून तिकडेच आहेत.
हम्म. हम्म. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की एक जर एक वर्षापूर्वी तुम्हाला विचारलं असतं आम्ही की अशोक चव्हाण बीजेपीत जातील का, तर त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवला नसता, मीही ठेवला नसता.
खरंय,
बरोबर, बरोबर. त्याला वेळ लागेल थोडासा.
आता हां, तर त्यामुळं आता आम्ही जे सगळेजण आहोत काँग्रेसचे, ते आम्ही भारतीय जनता पक्षात कुणीही का असेना त्याचे विरोधक आहोत. आणि भाजप आता तीन वयामध्ये आहे, बाल्यावस्था, कुमारावस्था आणि वार्धक्यात. नांदेडची भाजप का माहिती का, वार्धक्यात आहे मूळ भाजपा,
बरोबर,
हं.
कुमारावस्थेत आहे प्रतापरावांची भाजप आणि कुमार बाल्यावस्थेत आहे अशोकराव चव्हाण साहेबांची भाजप.
बाल्यावस्था
आणि ह्या तीन भाजप आहेत, याची अजिबात सुसंगतपणा नाहीये, त्यामुळे त्यांचा त्याच भाजपवरती नियंत्रण नाही, ते काँग्रेसवर काय नियंत्रण ठेवतील, म्हणजे असं ही वास्तविकता आहे.
म्हणजे तिन्ही भाजपमध्ये सुसंगता नाही.
खरं तर मतदारसंघातले प्रश्न आणि आपली भूमिका, स्पष्ट भूमिका बालाजीराव गाढे यांची आहे आणि विरोधी पक्षावर टीका करतानाच आपल्यालाही काय करायचंय याचा एक दृष्टिकोन त्यांच्याकडे आहे, स्पष्ट दृष्टिकोन आहे. खरं तर येणाऱ्या काळामध्ये उमेदवारी मिळण्यापासून ते प्रचार आणि विजयी होण्यापर्यंतचा मोठा संघर्ष अजून कायम आहे. वेगवेगळ्या टप्प्यावर आपण त्या संदर्भामध्ये जाणून घेऊयात आणि बोलूयात. आजच्या पुरता आपण या ठिकाणी थांबूयात. बालाजीराव आपण
एक मिनिट, क्रॉसलाईनच्या वतीनं बालाजीरावांना शुभेच्छा देतो, पुढचा समारोप करावा असं वाटतं.
हम्म, हम्म, बिलकुल. आणि क्रॉसलाईन कट्टा या ठिकाणी आपण आलात आणि चर्चेमध्ये सहभाग घेतलात त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.